पक्षात मला पण पद हवंय, पवारांच्या नातवाचा आजोबांकडे आग्रह. पुण्यातून आता नवी मुंबईच्या विमानतळावर फक्त 1.5 तासात पोहोचा. वर्षाच्या अखेरीस मिसिंग लिंक सुरू होणार. पाटलांच्या जागी येणार शिंदे, पवार गटाकडून मराठाच पुन्हा प्रदेशाध्यक्षपदी. इंधन पुरवठा थांबल्यानं कोसळलं विमान. अहमदाबाद विमान दुर्घटनेमागचं प्राथमिक कारण आलं समोर. पवार घराण्याच्या नेत्याचं ईडीच्या आरोपपत्रात नाव, रोहित पवार झाले अस्वस्थ. रोहित पवारांचे आरोप भाजपानं फेटाळले, ईडीची कारवाई नियमानुसार असल्याचा भाजपाचा दावा. संजय राऊतांना धडा शिकवणार, मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केला निर्धार. आता तरी शिवरायांच्या वारशाची लाज राखा, किल्ले विद्रूप करणाऱ्यांना राज ठाकरेंनी सुनावलं. मुंडेंची घराणेशाही सुरूच, आता तिसरी मुंडे सार्वजनिक जीवनात. बुलढाण्याच्या रुग्णालयात देत दणादण, रुग्णांच्या नातेवाईकांमध्ये तुंबळ हाणामारी, डॉक्टर चिंतेत.